प्रभाग क्रमांक 2 मधील तरुणांचा वंचित बहुजन आघाडीत जाहीर पक्ष प्रवेश. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होऊन खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील अनेक तरुणांनी शाखा अध्यक्ष अनुज राजगुरू यांच्या नेतृत्वात शहर अध्यक्ष सुमेध जाधव, महासचिव आशिष मणेर यांच्या मार्फत रायगड जिल्हा अध्यक्ष दीपकभाऊ गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पक्ष प्रवेश केल्याने पक्षाची ताकद वाढली असून येणाऱ्या आगामी निवडणुकीत याचा पक्षाला लाभ होणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक बडे छोटे नेते पक्षांतर करीत असताना कायम प्रस्थापित पक्ष आणि सत्ताधाऱ्यांशी न्याय हक्कासाठी वेळप्रसंगी प्रशासनविरोधात लढा देणारे एकमेव नेते म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची निवड आजचा तरुण करीत आहे याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. येणाऱ्या काळात निवडणुकीत पक्ष देईल त्या उमेदवाराचे काम आपल्या प्रभागात करून त्याला विजयी करण्याची जबाबदारी आता आपल्या खांद्यावर आहे आणि ती आपण पार पाडाल अशी अपेक्षा यावेळी जिल्हाध्यक्ष दिपकभाऊ गायकवाड यांनी बोलून दाखवली. येणाऱ्या काळात सर्व प्रभागातून जास्तीत जास्त पक्ष प्रवेश आणि उमेदवारी लढविण्यासाठी उमेदवार देण्याचे आश्वासन शहर कमिटीच्या साक्षीने शहर अध्यक्ष सुमेध जाधव यांनी यावेळी दिले. पक्ष प्रवेश सोहळ्यास जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, खोपोली शहर अध्यक्ष सुमेध जाधव, महासचिव ॲडव्होकेट आशिष मणेर, कोषाध्यक्ष कुणाल पवार, संघटक संतोष मर्चंडे, उपाध्यक्ष रोहित वाघमारे, अखिल शेख, ज्योती खाडे, सदस्य सिकंदर शेख, प्रशाली मोरे, मिताली वाघमारे, गणेश वाघमारे, खालापूर तालुका अध्यक्ष उत्तम ओव्हाळ, महासचिव पंकज गायकवाड, भगवान खंडागळे, अनुज राजगुरू, हुसेन नदाफ, विनोद कांबळे, महादेव कांबळे, विकास सोनकांबळे, परशुराम कांबळे, रसूद नदाफ, जेटप्पा हौसमनी, राज नाईक, खाजप्पा जन्ना, परशु नायकुडे, शिवशरण नायकुडे, जावेद नदाफ, विशाल हौसमनी, सागर कांबळ, निलेश सोनवणे, सनी कसबे, रिखिल पोळ, राजेश गायकवाड, अनिकेत मोरे, अमोल गोरी यांच्यासह शहरातील इतर पदाधिकारी, सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.